गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या मोठ्या प्रमाणामध्ये लिपिक या पदाची जाहिरात निघालेली आहे त्याविषयी संपूर्ण अभ्यासक्रम पाहणार आहोत त्या परीक्षेचा या व्हिडिओमध्ये. तसेच किती मार्किंग पद्धती काय आहे, प्रत्येक विषयाला किती मार्क असणार आहेत, किती प्रश्न विचारले जाणार आहेत, तसेच निगेटिव्ह मार्किंग आहे किंवा नाही हे पण आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याकरिता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत जातील. ठीक आहे, तर ही संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर सिलेबस काय असेल किंवा संदर्भ ग्रंथ काय वापरावा लागणार, आपल्याला अभ्यास करण्यासाठी कोणते पुस्तकं वापरायचे आहेत, अभ्यासायचे आहेत, त्या पाहण्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच 2024 करिता नवीन सुरू लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला सर्वांना माहितच आहे, कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदाची 1846 पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करण्याचे आहे त्यांना एक सुवर्ण संधी आहे. सर्वाधिक जागा आलेल्या आहेत महानगरपालिकेमध्ये. यामध्ये बॅचमध्ये मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि जीके, जीके म्हणजे सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज या विषयामध्ये सर्व विषयाचा अंतर्भाव असणार आहे. महाराष्ट्र भूगोल असेल, महाराष्ट्राचा इतिहास, विशेषतः आपण मुंबई विशेषांकासह ही बॅच घेणार आहोत. महानगरपालिका सर्व बॅच मध्ये इन्क्लूड असणार आहे. बॅचचा कालावधी 6 महिन्याचा असणार आहे आणि फी अगदी कमी ठेवण्यात आलेली आहे. 1500 रुपयामध्ये आपल्याला 6 महिने बॅच जॉईन करता येणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, दररोज आपल्याला लाईव्ह बोर्डवर, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास पाहता येणार आहे. तसे लेक्चर अनलिमिटेड वेळा रेकॉर्डिंग लेक्चर आहे ते अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. नवीन पॅटर्न नुसार टेस्ट घेतली जाणार आहे. तसेच सर्व विषयाच्या ई नोट्स जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना मोफत मिळणार आहेत. तसेच कार्यकारी सहाय्यक ह्या पदाकरिता जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, IBPS मार्फत ही एक्झाम घेण्यात येणार आहे. IBPS pattern नुसार आपल्या अकॅडमीमध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, मुंबई विशेष माहिती, जीके जनरल नॉलेजच्या 12,000 वन लाइनर शॉर्ट नोट्स उपलब्ध आहेत. तसेच सामान्य ज्ञान या विषयाचे MCQ पण 6000 MCQ च्या नोट्स अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल किंवा नोट्स मागवायचे असतील घरी, त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती बॅच विषयी मिळून जाईल. तर आपण सुरुवातीला अभ्यासक्रम पाहणार आहोत. कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे जे नाम पदनाम होते लिपिक, त्याला आपण क्लर्क असे म्हणतो. सर्वांची आवडती पोस्ट आहे. यामध्ये पदाकरिता बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका दर्जा असणार आहे. MCQ स्वरूपामध्ये ऑनलाईन पेपर घेतला जाणार आहे.
परीक्षेचा दर्जा पदवी परीक्षा सर्व समान असणार आहे, परंतु यामधील मराठी आणि इंग्रजी विषयाच्या ज्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा आहे तो 12वीच्या असणार आहे माध्यमिक शाळांत परीक्षेचा. त्यानंतर सदर पदाकरिता घेण्यात येणाऱ्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षे स्वरूप आपण पाहणार आहोत. यामध्ये एकूण किती प्रश्न असणार आहेत? 100 प्रश्न असणार आहे. परीक्षेचं स्वरूप पाहूया आपण. 200 मार्काला म्हणजे एक प्रश्न 2 मार्क असा या परीक्षेचं स्वरूप आहे. तर यामध्ये जे विषय समाविष्ट करण्यात आलेले आहेत त्याविषयी आपण जाणून घेऊया. मराठी भाषा व्याकरण याच्यावरती एकूण 25 प्रश्न असणार आहेत, 50 गुण. परीक्षेचं माध्यम मीडियम मराठी असणार आहे. तसेच त्यानंतर नेक्स्ट आहे इंग्रजी भाषा व्याकरण, या पण विषयाचे 25 प्रश्न असणार आहे, 50 गुण. परीक्षेचं माध्यम फक्त इंग्रजी राहणार आहे. त्यानंतर महत्वाचा जो विषय आहे जीके सामान्य ज्ञान, या विषयावर पण 25 प्रश्न असणार आहे, 50 गुण. परीक्षेचं माध्यम मराठी असणार आहे. त्यानंतर शेवटचा विषय आहे बौद्धिक चाचणी. उमेदवार एखादा किती कमी वेळामध्ये लवकर निर्णय घेऊ शकतो हे कौशल्य तपासण्याकरिता हा विषयाचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. 25 प्रश्न 50 गुण, मराठी माध्यम असणार आहे. परीक्षेचा कालावधी 100 मिनिटाचा असणार आहे. तर आपल्याला आतापासूनच तयारीला लागायचं आहे. यामध्ये महत्वाचं एक सूचना देण्यात आलेली आहे. GR 4 मे 2022 मधील GR नुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याकरिता उमेदवारांना 45% मार्क मिळणे गरजेचं आहे. ठीक आहे, हे एक महत्वाचं आहे तुमच्याकरिता. त्यानंतर नेक्स्ट पाहणार आहोत आपण जे विषय दिलेले आहेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये प्रश्नपत्रिका बृहन्मुंबई महानगरपालिके संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्य आणि चालू घडामोडीशी निगडीत प्रश्नांचा समावेश करण्यात येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सामान्य ज्ञान या विषयामध्ये महाराष्ट्र भूगोल असेल, इतिहास असेल, राज्यघटनेवरती प्रश्न विचारले जातील किंवा चालू घडामोडी, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय किंवा प्रादेशिक घडामोडी असतील यावरती आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये जसे प्रश्न विचारले जातात सोपे असतात, परंतु येथे कालावधीची मर्यादा असणार आहे. आपल्याला कमी सेकंदामध्ये उत्तर सोडवायचं आहे. नेक्स्ट आहे यामध्ये मौखिक चाचणी असणार आहे, इंटरव्ह्यू असणार नाहीये. फक्त आपल्याला एकच परीक्षा क्वालिफाय व्हायची आहे. 200 पैकी 160 170 प्लस मार्क पडायचे, आपलं 100% सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर यांनी दिलेली आहे इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतूनच होणार आहे, तर मराठी भाषेची माध्यम मराठी आपण पाहिल्याप्रमाणे. त्यानंतर पदवी अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांची म्हणजे पात्रता काय असणार आहे, पदवी ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांना फॉर्म भरता येणार आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यामध्ये त्यांनी निकष लावलेले आहे. समान जर गुण असेल तर उमेदवारांना ज्यांचा अगोदर ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेला असेल दिनांक तो पकडला जाणार आहे. त्याच्यामध्ये जर समान गुण मिळाले असतील तर अल्फाबेटिकल किंवा वयाचा विचार केला जाणार आहे. ज्या उमेदवाराचं वय जास्त आहे त्याला प्राधान्यक्रम दिला जाणार आहे. हे निकष दिलेले आहेत, समान जर गुण पडले तर. तसेच वेतन जर आपण यामध्ये आपल्याला सांगण्यात आलेले वेतन सॅलरी किती असेल लिपिक या पदाकरिता सुरुवातीला तुम्हाला 22,000 रुपये स्टार्टिंग असणार आहे, तर ही 82,000 रुपयापर्यंत पगार मिळणार आहे महिन्याचा, पर मंथ. ठीक आहे, वेतन पण आपण पाहिलेलं आहे 22,000 ते 82,000 पर्यंत तुम्हाला वेतन असणार आहे. ठीक आहे, चांगली पोस्ट आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्हाला सिलेक्शन झालं तर तुम्हाला काही डिपार्टमेंटल एक्झाम असतात, त्यामधून तुम्हाला असिस्टंट सेक्शन ऑफिसर ASO या पदाकरिता पण डिपार्टमेंटल मार्फत परीक्षा होतात. क्लास 2 ची पोस्ट आहे ती. ठीक आहे, तर यामध्ये सांगण्यात आलेलं आहे उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असो वा नसो, कोणताही प्रश्न पुनरावलोकन चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की उमेदवारांनी चिन्हांकित केलेले प्रश्न त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्यापूर्वी, म्हणजे आपण जर आता मराठीचे सोडवत असो तर मराठीला टाइम दिलेला असेल 20 मिनिटाचा, तर 20 मिनिटानंतर तुम्हाला दुसरा सब्जेक्ट चालू करावा लागेल दुसऱ्या विषयाचे प्रश्न सोडवण्याकरिता. तर आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासक्रम काय आहे, वेतन किंवा सॅलरी म्हणतो आपण त्याला, किती मिळणार आहे, परीक्षेचे स्वरूप पाहिलेलं आहे, मार्किंग सिस्टीम पाहिलेली आहे. तर त्यानंतर जे परत एकदा आपल्याला सूचित करण्यात येते, आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये जी लिपिक पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे याकरिता नवीन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. OOAcademy Pune या ठिकाणी ऑनलाईन बॅच असणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता तसेच शेवटचा जो महत्वाचा विषय आहे जीके या सर्व विषयाचा समावेश असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य पाहूया आपण. दररोज लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसेच नवीन पॅटर्न नुसार टेस्ट घेतली जाईल. नवीन सर्व विषयाच्या ई नोट्स विद्यार्थ्यांना फ्री मध्ये उपलब्ध असणार आहेत. बॅचचा कालावधी 6 महिने आहे आणि फी फक्त 1500 रुपये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता ठेवण्यात आलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी त्वरा करायची, लवकरात लवकर ऍडमिशन घ्यायचं आहे. तसेच लिपिक या पदाकरिता IBPS pattern नुसार ज्या शॉर्ट नोट्स आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत वेगवेगळ्या विषयाच्या, यामध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, मुंबई विशेष माहिती असेल किंवा जनरल नॉलेज जीकेच्या 12,000 वन लाईनर शॉर्ट नोट्स आणि तसेच MCQ 6000 MCQ सामान्य ज्ञान या विषयाचे उपलब्ध आहेत. अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. 250 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच सेवा उपलब्ध असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे किंवा नोट्स घरी मागवायचे आहेत घरपोच, त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे.
तर पुनश्च एकदा सर्व विद्यार्थ्यांनी सूचित करण्यात येते की सर्वांनी फॉर्म लवकरात लवकर भरायचा आहे. फॉर्मची जी प्रिंट आहे ती सोबत फाईलमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून तुमचं जर सिलेक्शन झालं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता ती प्रिंट जवळ असणे गरजेचं आहे. सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायचा आहे. चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट किंवा व्हिडिओ नोटिफिकेशन मिळत जाईल. ओके, thank you सर्वांचे.